योजना खूप चांगली आहे. ते ऍक्च्युली किती वर्क होईल हे पण महत्वाचं आहे.
हा, पैसे येतील असं वाटतं पंधराशे रुपये
हो हो, विश्वास आहे आम्हाला की येतील पैसे.
लाडक्या बहिणीला माहित आहे सगळ्यांना आता.
सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही फॉर्म भरलेला नाही आहात का?
नाही,
अजून भरला नाही?
कारण योजनाच आम्हाला खरी वाटत नाही.
मिळेल म्हणजे मग मिळायलाच पाहिजेल असं माझं म्हणणं आहे, पाहिजेलच.
म्हणजे आता द्यायलाच हवेत त्यांनी. नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज ग्राउंडवर उतरण्याचं कारण म्हणजे लाडक्या बहिणींना आज आपण विचारणार आहोत की त्यांना या योजनेबद्दल नेमकं काय वाटतंय, ही योजना चांगली वाटते, वाईट वाटते, पंधराशे रुपये खरंच त्यांना मिळणार आहेत, नाही मिळणार आहेत, त्यांना विश्वास वाटतो का? चला त्यांनाच विचारूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एका ट्रकाच्या इथे मी आलेलो आहे. इथे लिहिलेलं आहे की आकर्षक साडीही भेट मिळणार आहे इथे. तर अं, जे काही आहे, त्यांनी आता जे फॉर्म घेतलेला आहे तो ते भरणार आहेत त्या फॉर्म. काय वाटतं या योजनेबद्दल?
त्यांनी खूप चांगलं केलंय की थोडस आम्हालाही पैशाची मदत होईल.
पैसे येतील असं वाटतं पंधराशे रुपये?
हो हो, विश्वास आहे आम्हाला की येतील पैसे म्हणून.
रक्षाबंधनाचं गिफ्ट देणार?
हो हो, नक्की देणार ते.
अच्छा, अं, निवडणुका तोंडावर आहेत, तुम्हाला असं वाटतं का की निवडणुका आहेत म्हणून बाबा आम्हाला एक अं, देतायत बाबा पंधराशे रुपये, नंतर कधी असं नाही वाटत आहे?
नाही नाही, असं काही नाही वाटत आहे आम्हाला. नाही, काहीच वाटत नाही.
किंवा मग असं वाटतं का की पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हाला नोकऱ्या कशा चांगल्या मिळतील, पगारवाढ कशी होईल, महागाई कशी कमी होईल, पंधराशे रुपये काय जास्त नाहीयेत, कमी आहेत, त- तसं काय वाटतं का तुम्हाला?
नाही, ठीक आहे, पंधराशे रुपये काही कमी नाही आहेत.
हम्म.
म्हणजे घरचे दोन सदस्यही दिलेले आहेत, सासा सुनाही भरू शकतो, दोघंही फॉर्म भरू शकतो.
हम्म.
म्हणजे ही योजना खूपच चांगली केलेली आहे सरकारने.
ताई, तुम्हाला काय वाटतंय या योजनेबद्दल?
काय वाटणार आता, भेटायला तर पाहिजे, देतीलच. सरकारने जर एवढी मोठी योजना काढली तर देतीलच ते पैसे.
विश्वास वाटतो देतील की निवडणूक आहेत म्हणून आपलं लावायच्या घोषणा आणि करायच्या पैसे?
हो, वाटतं विश्वास आता एवढं. नाही नाही, काही नाही असं वाटतं मला तरी. नव्याण्णव टक्के वाटतं, एक टक्का सोडून दिला, नव्याण्णव टक्के वाटतं देतीलच.
हा, बाकीच्या लाडक्या बहिणींना काय सांगाल?
नाही सांगा, सांगते की भराव त्यांनी बी, भेटते तर घ्या फायदा उचलून.
हा, अच्छा, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायला आलाय?
आता पण मला नको, यांना दे मला त्यांचा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी बोलून काय पाहिजे, बरोबर.
ताई, फॉर्म भरताय? लाडक्या बहिणीचा काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, मदत मिळते आम्हाला छान.
मदत मिळते? हो, पंधराशे पुरेसे आहेत तेवढ्यासाठी आणि मिळतील पैसे, देतील सरकार, देईल देईल वाटतंय की राजकारण आहे असं वाटतं काही?
हो, पुरेसे. देईल. आम्हाला विश्वास नाही नाही, विश्वास आहे आम्हाला.
नाही, विश्वास आहे तुम्हाला?
हो, मिळेल.
लाडक्या बहिणींना काय सांगाल आता?
हा,
लाडक्या बहिणींना काय सांगाल तुम्ही या योजनेबद्दल?
लाडक्या बहिणीला माहित आहे सगळ्यांना आता.
सगळ्यांना माहिती आहे, सबका साथ सबका विकास, सबको पता है.
हो, सगळ्यांनी. हा, मोदी सरकार सगळ्यांना मदत करते.
सगळ्यांना माहिती आहे.
हा,
महागाई वाढलेली आहे, त्याच्याबद्दल काय नाही वाटत?
करतील ते बी कमी करतील, करतील.
ते बी कमी करते. महागाई हातभार म्हणून तुम्हाला ही योजना वाटते, आशादायी वाटते?
हा,
काय वाटतं या योजनेबद्दल?
नाही, योजना खूप चांगली आहे. ते ऍक्च्युली किती वर्क होईल हे पण महत्वाचं आहे.
हा, विश्वास वाटतो पंधराशे मिळतील?
म्हणजे वाटतो विश्वास, पण थोडा गडबड पण होऊ शकते. कारण काय <laughs> जसं इलेक्शन मध्ये होतं ना, किती लोकांचे गेलेत पुण्यातल्या लोकांचे, तर वर्कआउट झालं तर गुड, चांगलंच आहे.
आता निवडणुका तोंडावर लागल्या आणि या निवडणुका तोंडावर लाडकी बहीण योजना आली, सरकारकडे पैसे तसं वाटतं द्यायला की निवडणुकीचे जुमले वाटतात?
भरपूर भरपूर आहेत, कारण की टॅक्स भरणारे लोक पण भरपूर आहेत, त्यामुळे सरकारकडे पैसा भरपूर आहे.
आहे. तर अनेक महिला इथे येऊन अं, लाडकी बहिणीचा फॉर्म भरताना दिसत आहेत. त्यांच्या त्यांच्या मते हे आशादायी चित्र आहे, पंधराशे रुपये मिळतात ते. आपण आणखीन ठिकाणी जाऊन बघूया त्यांना या योजनांबद्दल काय वाटतं. बघू, लाडकी बहिणीचा फॉर्म भरला?
हा, भरला. छान आहे, व्यवस्थित आहे, छान भरायला पाहिजे. म्हणजे चांगली योजना केली आहे.
निवडणुकीच्या आधी योजना आले, त्याच्याबद्दल काय वाटतं? हे नेमके जुमले आहेत सगळे की खरंच पंधराशे मिळतील असा विश्वास वाटतो?
त्यांनी दिले तर विश्वास वाटतो, मिळेल.
अच्छा, हा,
हे की नाही? मिळेल म्हणजे मग मिळायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे, पाहिजेलच.
पाहिजे. म्हणजे आता द्यायलाच हवेत त्यांनी. काकू, तुम्ही आता योजनेचा फॉर्म भरलेला लाडकी बहीणचा, काय वाटतं तुम्ही का भरला फॉर्म?
हो.
तुम्हाला का असं वाटलं या योजनेत?
आता समजा आम्ही जे फॉर्म भरला ते आता चार लोकांना भरल्यामुळे आम्ही भरला, पण मग आमच्या दृष्टीने आम्हाला असं वाटतं की तुम्ही जे आमच्याकडून फॉर्म भरून घेतला ते तुम्ही जे आम्हाला दीड हजार जे द्यायचे, दीड हजार देण्याऐवजी तुम्ही आम्हाला काय करा, तुम्ही जीएसटी कमी करा, तुम्ही कुठेतरी आम्हाला परमट करून द्या, तुम्ही आम्हाला कष्टाचाच आम्हाला पैसा द्या.
हा हा हा, म्हणजे असं म्हणायचं की तुम्हाला पैसे देण्यापेक्षा आम्हाला नोकऱ्या कशा मिळतील याच्यावर लक्ष द्या.
फक्त तुम्ही आम्हाला परमट करून घ्या, किंवा समजा तुमच्या घरामध्ये कोणीच कामाला नाही, मग तुमचा एक माणूस कामाला लावून घ्या.
हम्म. आता जी ही योजना सांगितली तुम्ही, फॉर्म बिम भरलेला आहे, पैसे मिळतील खरंच असं वाटतंय का?
आम्हाला वाटत नाही पैसे मिळतील म्हणून, आणि जरी मिळले तरी एकाला मिळले तर दहाला मिळणार नाही.
नाही वाटत असं.
तुम्ही फॉर्म भरलेला नाही आहात का? अजून भरला नाही?
कारण योजनाच आम्हाला खरी वाटत नाही.
आपण आणखीन अं, काही लोकांना विचारूया की त्यांना लाडक्या बहिणीबद्दल काय वाटतं या योजनेबद्दल. काकू, काय वाटतं या योजनेबद्दल? पहिल्यांदा तुम्ही ऐकली ही योजना, त्यावेळी मनात काय भावना आल्या?
वाटत नाही मिळेल म्हणून.
तरी सुद्धा फॉर्म भरायचा,
भरून पाहिलं, ट्राय केली,
ट्राय करायचा, पण विश्वास नाही वाटत. का बरं असं?
नाही वाटत, कारण त्यांची website आजच बंद केली.
का?
एकतीस ऑगस्ट सांगितलं होतं, मग बंद केल्यामुळे राहिलेली कशी भरायची?
हा, हम्म.
आस लावून ठेवली लोकांना.
आस लावून ठेवली लोकांनी. तुम्ही भरलाय फॉर्म?
हो.
तुम्हाला वाटतं मिळतील पंधराशे रुपये महिना?
नाही.
नाही वाटत. मी फॉर्म भरताय आता, का- काय वाटतं या योजनेबद्दल? काय वाटतं, चांगली आहे, वाईट आहे, पाहिजे होती, कशाला दिली आहे, काय वाटतं?
नाही, चांगली योजना आहे. अ, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी खूप चांगली योजना आहे.
बाकीच्यांना काय सांगाल तुम्ही आता फॉर्म भरताय?
आज नाही, योजना चांगली आहे. सो जितका जास्त होईल तितका सगळ्या बायकांनी फायदा घेतलाच पाहिजे त्याचा.
अच्छा, thank you, thank you very much.
तर इथे लोकांना अजूनही आशादायी चित्र आहे त्यांच्या मनात की त्यांना पंधराशे रुपये मिळतील, पण पंधराशे रुपये काही जा- अं, पुरतीलच असं नाहीये. त्यापेक्षा महागाई कमी करा, आणखीन काही चांगल्या योजना तुम्ही आणा जेणेकरून आम्हाला महागाईशी लढता येईल. सो हाही अँगल आपण महत्वाचा बघितला पाहिजे. पण तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या सगळ्या लोकांचं म्हणणं काय होतं त्याच्याबद्दलही काय वाटतं ते सांगा. आणि नेहमीच लाडकं आवाहन की the politics या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.